शरद पवारांच्या राष्ट्रवादीची आज दुसरी यादी जाहीर होणार, साताऱ्यातून कोणाला मिळणार संधी? लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या राज्यात मोठ्या घडामोडी घडत आहेत. अजूनही सत्ताधारी महायुती आणि विरोधी बाकावरील महाविकास आघाडी यांच्यातील जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही. राज्यातील सर्वच पक्षांनी आपल्या काही जागावर उमेदवारी जाहीर केली असले तरी काही जागावर एकापेक्षा अधिक नेते निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक आहेत. त्यामुळे काही जागांचा वाद सोडवताना पक्षांच्या नेतृत्वाची दमछाक होत आहे. दरम्यान, महाविकास आघाडीतर्फे सातारा, माढा, बीड या महत्त्वाच्या जागावर कोणाला संधी मिळणार असे विचारले जात आहे. याच पार्श्वभूमीवर या जागासाठी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाकडून आज चार एप्रिलला उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली जाऊ शकते. शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष आज आपल्या उमेदवारांची दुसरी यादी जाहीर करण्याची दाट शक्यता आहे. दरम्यान, साताऱ्यातून पृथ्वीराज चव्हाण यांच्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. सातारची जागा ही पवारांसाठी विशेष महत्त्वाची आहे. या जागेवरून विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील लढवणार होते, मात्र प्रकृतीच्या कारणामुळे त्यांनी माघार घेतली. त्यानंतर आता येथून कोणाला संधी द्यावी असा पेच पवारांसमोर उभा ठाकला आहे. येथून काँग्रेसचे वरिष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी निवडणूक लढवावी यासाठी प्रयत्न केले जात आहेत. मात्र ते काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यास ठाम आहेत. त्यामुळे या जागेवरही शरद पवार काय निर्णय घेणार याची सर्वांना उत्सुकता लागली आहे. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS, संपादक प्रदीप माने, सातारा.